राज्यात त्रिभाषा सूत्र राबणार. अमराठी भाषिकांना मराठीसाठी प्रोत्साहन. आकाशवाणी, दूरदर्शनमध्ये मराठी अधिकारी नेमणार. मराठी भाषा संवर्धनावर विशेष भर. राज्याबाहेरील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी पंचवीस वर्षाचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेले आहे. महाराष्ट्रात मराठी राज्यभाषेचा वापर सक्तीचा केला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कारवाई करणार आहे. देशातील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे. राज्यात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा सूत्र.